नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या 4 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार या दिवशी आहे रथसप्तमी. रथसप्तमीची सर्वात साधी, सोपी व सरळ पूजा मांडणी, पूजाविधी, त्याचबरोबर नैवेद्य, दूध उतू कसं जाऊ द्यावं, त्या दुधाचं नंतर काय करावं आणि अजून अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रथसप्तमी म्हणजे माघ शुद्ध सप्तमी. हा दिवस सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सातवा दिवस. सूर्य आपला 7 घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो, म्हणजेच ऋतुमानात बदल होतो. थंडी संपत येते, वसंताच्या आगमनाची तयारी सुरू होते. या काळात शेतात नवीन धान्य कापणीसाठी तयार होते. रथसप्तमीला अंगणामध्ये जे छोटंसं बोळकं असतं बघा, संक्रांतीला आपण ज्याला सुगड म्हणतो किंवा खण म्हटलं जातं, तर त्या संक्रांतीला आणलेल्या खणापैकी एखादा छोटा खण, छोटंसं बोळकं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दूध उतू घालायचं आहे. हे दूध उतू तुम्ही आजकाल बरेच जण बघा फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, मग जिथे आपण घरात रथसप्तमीची पूजा करत आहोत त्या खोलीमध्ये, त्या देवघरामध्ये, त्या पूजेच्या समोर सुद्धा तुम्ही उतू घालू शकता किंवा जनरली गावाकडे ना अंगणामध्ये तुळशीच्या समोर हे दूध जे आहे ते उतू घातलं जातं. पण आजकाल फ्लॅटमध्ये बाल्कनीसुद्धा आहेत, तर गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही दूध उतू घातलं तरीसुद्धा चालेल. हे दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. एरवी जर दूध सांडलं, उतू गेलं की आपण हळहळ करतो, पण या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन करणे शुभ मानले जाते. गुगलवर तुम्ही या दिवशी रथसप्तमीसाठी प्रिंट काढून घेतली सूर्यरथाची आणि त्याची पूजा केली तरीसुद्धा चालते, किंवा तुम्हाला जर ड्रॉइंग चांगली येत असेल तर तुम्ही सूर्यनारायण रथात बसलेले चित्रसुद्धा काढू शकता आणि त्याची पूजा केली तरीसुद्धा चालते. या दिवशी म्हणजेच रथसप्तमीला सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्य उदयापूर्वी स्नान करायचं आहे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी गंगा स्नान, तीर्थस्नान करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे, पण ते आपल्यापैकी बऱ्याच जणांना शक्य नसतं. तर यामुळे घरी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. या दिवशी सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये थोडासा गूळ, हळद कुंकू, एखादं लाल फूल टाकायचं आहे आणि तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना सूर्याची 12 नावं तुम्ही घेऊ शकता किंवा ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्याच्या नंतर लगेचच देवपूजा करून घ्यायची आणि देवपूजा झालं की ही रथसप्तमीची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे.
रथसप्तमीची पूजा करण्यासाठी देवघराच्या आजूबाजूला जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. जिथे पूजा मांडणी करणार आहोत त्या जागेवरती फरशीवर सुरुवातीला स्वास्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर सूर्यनारायणाची जी काही प्रिंट रथाची तुम्ही घेतलेली असेल किंवा चित्र काढलेलं असेल ते सुरुवातीला भिंतीला टेकवून ठेवायचं आहे. चित्र काढलेलं असेल, प्रिंट असेल तर ती एखाद्या पॅडला, मुलं परीक्षेसाठी जे पॅड वगैरे वापरतात ना त्याला ते अडकवायचं आणि ते टेकून ठेवायचं आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे आणि जी प्रतिमा आपण घेतलेली आहे त्याला हळद कुंकू फुलं सगळं अर्पण करून घ्यायचं आहे. या दिवशी सप्तधान्य किंवा 12 धान्याची पूजा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व हे सप्ताहातील 7 वार, 12 चाके, 12 राशी दर्शवतात. यामुळे या दिवशी 12 राशींचे प्रतीक म्हणून या पूजेमध्ये 12 धान्यांची पूजा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. किंवा 7 घेतलं तरी सुद्धा चालतं. तुमच्याकडे पूर्वीपासून जी पद्धत आहे, जी प्रथा आहे तुमच्या कुलाचाराप्रमाणे, त्याप्रमाणे तुम्ही धान्य घेऊ शकता. आता हे धान्य जे आहे ते एकाच वाटीमध्ये, एकाच मोठ्या बाउलमध्ये तुम्ही एकत्र सगळं मुठमुठ धान्य घेतलं, 12 मूठ किंवा 7 जे काही तुम्ही धान्य घेणार आहात ते घेतलं, एकाच ह्याच्यात ठेवलं तरी सुद्धा चालतं. पण एका ह्याच्यामध्ये हे धान्य ठेवलं तर हे धान्य जे आहे ते आपल्याला दान करायचं असतं. मग दान केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मिक्स होतात, मग कोणाच्या ते वापराच वगैरे येत नाही. त्याच्यामुळे छोट्या छोट्या वाटी घ्या, वाटी किंवा प्लेट किंवा छोटे छोटे पेपरचे तुकडे तुम्ही घेऊ शकता किंवा आजकाल द्रोण वगैरे मिळतात बघा, तर ते आपण 7 किंवा 12 घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये 7 प्रकारचे आणि 12 प्रकारचे धान्य आपल्याला ठेवायचे आहे. धान्य तुम्ही कोणते घेऊ शकता? गहू, ज्वारी, तांदूळ, तीळ, ज्या डाळी असतात, अख्खे सगळं घेतलं तर अतिशय उत्तम. पण अख्खं धान्य तुमच्याकडे नसेल, जसं की अख्खा तूर, अख्खा मूग हे नसेल, जे अख्खं तुमच्याकडे आहे ते ते घ्या. ते नसेल तर मग आपल्या डाळी, तूर डाळ, मूग डाळ, हरभऱ्याची डाळ, मटकी हे सगळं तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालतं. पण तीळ जे आहे ते आवर्जून या 7 धान्यामध्ये किंवा 12 धान्य घेतले तर त्यामध्ये आपल्याला आवर्जून ठेवायचे आहेत. हे धान्य पूजा मांडणी केली आहे त्या चौरंगावर पाटावर समोर ठेवायचे आणि या धान्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचे आहे. हे धान्य आपण दान करणार आहोत, कोणीतरी हे खाणार आहे, त्याच्यामुळे या डायरेक्ट धान्यामध्ये हळद कुंकू अर्पण न करता त्या वाटीला बाहेरून आपण हळद कुंकू अर्पण केलं किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही ठेवलं आहे त्याला बाहेरून अर्पण केलं तरी सुद्धा चालतं. आणि या धान्यावर एक एक फूल ठेवून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि याच्यानंतर मग जे दूध उतू घालायचं आहे ते घालायचं आहे. दूध शक्यतो दुपारी 12च्या आत आपल्याला उतू घालायचं आहे. आता दूध उतू घालण्यासाठी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्ही घालू शकता किंवा बाल्कनीमध्ये किंवा अंगण असेल, बैठक घर असेल तिथे तुम्ही घातलं तर अतिशय उत्तम आहे.
घरामध्ये तुम्ही घालत असाल तर एखादा तवा किंवा तुमच्याकडे हवन कुंड असेल, हवन पात्र जे असेल त्याच्यामध्ये आपण दूध उतू घालू शकतो. आणि अंगणामध्ये वगैरे म्हटल्यानंतर तर आपल्या अंगणामध्ये अगदी तुम्ही गोवऱ्या ठेवू शकता आणि त्या गोवऱ्या प्रज्वलित करून त्याच्यावर आपण छोट्याशा बोळक्यामध्ये किंवा जे सुगड आहे त्याच्यामध्ये दूध टाकून आपण दूध उतू घालू शकतो. आता जेव्हा आपण घरामध्ये घालत आहोत तर हवन पात्र किंवा एखादा तवा किंवा लोखंडाचं एखादं काही भांडं असेल त्याच्यामध्ये गोवऱ्या टाकायच्या, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप थोडंसं टाकायचं, कापूर टाकायचा आणि अग्नी प्रज्वलित करायचा. अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर जो खण आहे, जे बोळकं आहे त्याच्यामध्ये थोडंसं दूध घ्यायचं, त्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि थोडेसे चिमूटभर तांदूळ टाकायचे आणि हे ठेवून तुम्हाला त्या अग्नीमध्ये, अग्नी प्रज्वलित केलेला आहे त्याच्यामध्ये ठेवून त्याचं तोंड जे आहे, बरेच जण काय करतात की थोडंसं उत्तरेकडे करतात आणि फक्त उत्तरेकडेच दूध जे आहे ते उतू जाऊ देतात, पण असं काही नाही. तुम्ही ठेवा, ज्या साईडने दूध उतू जाईल त्या साईडने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येतं असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही सरळ जरी ठेवलं आणि त्याच्याप्रमाणे ते कोणत्याही साईडला गेलं तर आपण आपला जो भाव आहे समजून घ्यायचं की त्या साईडने यावर्षी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येणार आहे. तर या पद्धतीने दूध उतू घालायचं. आणि जे आपण सूर्यनारायणाची सप्तधान्याची किंवा 12 धान्याची पूजा केलेली आहे, हे दूध उतू घातलेलं आहे, तर जी पूजा मांडणी केलेली आहे तिथे आपल्याला दूध साखराचा किंवा पेढे असतील किंवा खडी साखर असेल कशाचाही किंवा एखादं फळ असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ही झाली आपली संपूर्ण पूजा. ही पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला रथसप्तमीची कथा ऐकायची आहे. रथसप्तमीची कथा अतिशय छोटीशी आहे. ती अशी की श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप मोठा अभिमान होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. तसेच घडले. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण काहीच फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसातून तो रोगातून बरा झाला. त्यामुळे या दिवशी सूर्याची उपासना करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं की या दिवशी उठलं की सूर्याला अर्घ्य जे आहे ते आवर्जून द्या. आणि हे सगळं धान्य आपण समोर ठेवलेलं आहे तर हे दुपारून वगैरे किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी जर घेत असेल दान तर त्यांना, किंवा मी काय करते, आपल्या घराच्या आजूबाजूला जे कोणतं एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये मी नेऊन ठेवत असते. तेथील गुरुजी असतील किंवा त्या मंदिराची साफसफाई करणारे वगैरे मंडळी असतील किंवा अजून कोणी मंदिरात येणारे ते घेऊन जातात. मग असं हे सगळं धान्य वेगवेगळं जे आहे ते मंदिरामध्ये ठेवलं किंवा गरजूंना दिलं तरीसुद्धा चालतं, कारण या दिवशी स्नानाला आणि दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. जे काही सप्तधान्य किंवा 12 धान्य आपण पूजलं आहे ते दानच आपल्याला करायचं आहे. जे उतू घातलेलं दूध आहे ते बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून खाण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. बाकी बरेच ठिकाणी जेव्हा आपण अंगणामध्ये हे दूध उतू घालतो तर त्यावेळेला मांजरी वगैरे येतात तर ते हे खाऊन जातात. त्यानंतर हे जे बोळकं आहे, सुगड जे आहे ते आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो किंवा तुमचं शेत वगैरे आजूबाजूला जागा असेल मातीत दाबून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. खरकट्यात, उकंड्यामध्ये किंवा कुठेही हे असं बोळकं जे आहे ते टाकून देऊ नका, कारण त्याच्यामध्ये आपण सूर्याला दूध उतू घातलं होतं, म्हणजे एक प्रकारे आपण अग्नीला तो दुधाचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य अर्पण केलेला होता. आणि जे आपण चित्र काढलेलं होतं सूर्यनारायणाचं रथाचं किंवा जी प्रिंट आणलेली तुम्ही असेल तर ती तशीच ठेवा, पुढच्या वर्षी वापरू शकता. आणि हाताने चित्र काढलेलं असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये किंवा घरी एखाद्या बकेटामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ते विसर्जित करा. नंतर तो कागद पूर्ण हे झाल्यानंतर एखाद्या झाडाच्या बुंद्याशी वगैरे झाडाला ते पाणी तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. तर या पद्धतीने रथसप्तमीची जी पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. नमस्कार.